बंधू भगिनी पण भरपूर गर्दी दिसत आहे, तर या रॅलीमध्ये आपणही सामील झाला.
आज आमची जरांगे पाटील इथं शांतता रॅलीसाठी सोलापूर जिल्ह्यातून आपली सुरुवात होणार आहे. त्याच्यासाठी आम्ही सर्व महिला, पुरुष सगळे मोठ्या संख्येने आलो आहोत. आम्ही महिला इथं सोलापूरमधल्या स्थानिक महिला स्वयंसेवकाची भूमिका पार पाडण्यासाठी आम्ही लवकरच निघालेलो आहोत. आमची जी मुख्य मागणी आहे ती जरांगे पाटलांची सगळे सोयरेची अंमलबजावणी करावी व आमच्यावर जे काळा मागील काळात जे आमच्या तरुण मुलांवर जे गुन्हे दाखल झाले ते कॅन्सल करावे, अशा आमच्या अनेक मागण्या आहेत. त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी जरांगे पाटील आज इथं सर्वांना सांगण्यासाठी येणार आहेत. त्याच्यासाठी इथं मोठ्या संख्येने आज सोलापूर जिल्ह्यातून लोक येणार आहेत आणि न भूतो न भविष्यतो अशी आमची अगदी शांततापूर्वक रॅली होणार आहे. कुठल्याही जाती धर्माला आमचा विरोध नाही किंवा कुठल्याही जाती धर्माला आमचा किंचितही त्रास होणार नाही. आम्ही आमच्या हक्काच्या मागण्या मान्य करण्यासाठी इथं आलेलो आहोत. जय जिजाऊ.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचे संघर्ष योद्धा, आमचे मराठा समाजाचे दैवत मनोजदादा जरांगे पाटील हे या ठिकाणी येत आहेत. गेली अनेक वर्ष हा मराठा समाज आपला आरक्षणाचा लढा लढत आहे. काळानुसार प्रत्येक संविधानामध्ये अनेक दुरुस्त्या झाल्या, अनेक स्थित्यंतर स्थित्यंतर झाली. तशाच प्रकारे आज मराठा समाजाची आर्थिक सामाजिक स्थिती पाहता खरंच या मराठा समाजाला गरज आहे आणि हे अनेक आयोगाने सांगून सुद्धा आम्हाला मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही. आज आम्हाला मराठा समाजाला एक दैवतासारखं नेतृत्व लाभलेलं आहे सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील आणि यांनी सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी वाशी या ठिकाणी सरकारने शब्द दिला होता, परंतु तो पाळलेला नाही आणि आज या ठिकाणी पुन्हा एकदा एल्गार त्यांनी पुकारलेला आहे. कोणत्याही समाजाला हानी न पोचता, सामाजिक कोणतंही नुकसान न करता आपल्या मराठ्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रामध्ये शांतता रॅलीला आज या ठिकाणी सोलापूरहून सुरुवात होत आहे. या ठिकाणी आम्ही आमच्या भविष्यासाठी, आमच्या स कुटुंबासह आमच्या मनोजदादांना पाठिंबा देण्यासाठी, आमच्या समाजासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. सर्व महिला भगिनी अजूनही ज्या घरी असतील त्यांनी जास्तीत संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आपल्या मनोजदादांचे हात बळकट करावे, आपल्या पुढील पिढ्यांचं भविष्य बळकट करावं असं मी या ठिकाणी आवाहन करते. जय जिजाऊ, जय शिवराय.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.